अरे थांब, असं नको बोलू. ई, आई चावणार नाही. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ता जस्ट दुकानावरती आलोय. दुकान वगैरे तर लावून झालेलं आहे. या साईडला बघू शकता मस्त मालाची गाडी आली. या साईडला दादा कोलबी भरतो बघा. जास्त काय माल नाही आपला. बघा या साईडला मस्त पोचे आणलेत. हे बघा, आत्ताच आणले माल, मस्त हिरवगार आहे. या साईडला मस्त पोचे आहेत. या साईडला हलवा आहे. या साईडला सुरमई आहे. या साईडला गोलीचं गोलीचा पोऱ्या काहीतरी असंच बोलतात. या साईडला खापरी पापलेट आहेत मस्त. या साईडला कुपा, या साईडला व्हाईट पापलेट आहेत, मोठे साईज एक नंबर आहे. या साईडला व्हाईट छोटी आहे. या साईडला व्हाईट पापलेट आहेत. या साईडला बागरे आहेत. या साईडला बोंबील आहेत. एक वस्तू दाखवतो दाखवतो तुम्हाला. तो आई बोलते नको नको रे नको, लय बाबा बेकार काम असतं यांचा.
नाही नाही, उचल ना. चावल्यावर कोण
जास्त काय होणार नाही, थोडीफार आग होईल, संपून जाईल.
मध्ये जीप टाक ना त्यामध्ये.
नको बाबा. साईडला गाबोली आहे. गाबोली तर एक नंबर आहे, एकदम कडक, एकदम कसं दिसतं बघा, एकदम खतरनाक वाला. मस्त गाबोली आहे. बघा तुम्हाला दाखवतो. सुरमई आहे. ये साईडला कोलबी आहे बघा. ये साईडला आपला दादा आला. असती ये असती ये दादा असती ये. अजून लय दिवस बाकीतला की डोकरा बी झाला. बस झाला बस झाला.
पिक्चर नाही का बघला तुम्ही?
नाही नाही मग सांग तर आपले व्हिडिओ दोन तीन तीन दिवसाला येत राहतील.
म्हणून पिक्चर बघ तुला समजा, कारण की मी असतो म्हणून.
आ, तसं सांगत जा ना पब्लिकला.
माझ्या मुला मी याला थांबवतो, थांब बरं जरा.
म्हणजे कसं दोघं एक जर एकच टाकत असल्यावर कंटेंट नाही भेटत ना, काय करू काय नाही.
बस हा. म्हणून सांगतो मी ना आराम केले बरं आज, याला करू दे वापस. मी बरं उद्या करीन, वापस परवा मी करीन, शनिवारी तू कर.
तर दोन दोन दिवस दोन दोन तीन तीन दिवसाला आपले व्हिडिओ येत राहतील, टेन्शन नका घेऊ. चॅनलला सबस्क्राईब करा फक्त नवीन असाल तर. याच्या चॅनलला तर पहिले करा, कारण की दादाचे साठ हजार व्हायला अजून एक हजार बाकी आहेत. तर लवकर लवकर दादा चॅनलला सबस्क्राईब करा.
घेता करून.
लवकर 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 लवकर.
ए लेके जा उधर, वो वो टॉप उठा, उधर लेके जा फटाफट से.
चला तर काय दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे आपला ना. आता आपण चाललोय मानपाड्याला, कारण की आईनी एक वस्तू आणायला सांगितली, ते आणायचे, ते नक्की तुम्हाला दाखवेल. काय आलो जरासा म्हणजे जेवलो वगैरे, फ्रेश वगैरे होऊन लगेच आलो. अरे चला आता काहीतरी काम आहे तर करून घेऊया, तर चला जाऊया. तर मला एकट्याला जायला कंटाळा आला होता म्हणून मी अविनाशला पण बोलवलंय. नको गे लाजू घे, काय नाही होणार. चला तर काय आता जस्ट मेडिकलवरती पोहोचलोय ना. आपल्याला तुम्हाला बोललो आईने काहीतरी वस्तू घ्यायला पाठवले, ती बघा ही वस्तू आहे ती. हे वाटतं काय रे, टॅबलेट कटर, म्हणजे गोल्याचे दोन तुकडे करायसाठी आणि घ्यायला सांगितलं आईने, तर घेतलंय, तर जायला निघू. या साईडलाच आहे मानपाड्याला. संध्याकाळचे वाजले सहा वाजले, सॉरी साडेसहा वाजले. दुकानावर नाही गेलो, जरा लेट जाईल, कारण की आज भाऊजी बरोबर जरा काहीतरी काम आहे भाऊजीचा, तर भाऊजी बरोबर चाललोय. काय काम आहे भाऊजी आपला?
आपल्याला वॉशिंग मशीन आणायचं.
हा, तर भाऊजी मला मदत करायला घेऊन चाललेत, कारण की आज मी let उठलो ना, let be जाणार आहे थोडा, भाऊजीचं काम आहे म्हणून. चला तर काय वॉशिंग मशीन वगैरे तर घेतले आम्ही. बघा या साईडला भाऊजी पेटी पॅक.
हो का?
चला लावा. तर आता चला जायला निघू घरी. तर या साईडला बघू शकता कुणाल, अनिकेत आणि भावेश, तुम्हाला तर माहिती आहे आपले खास मित्र आहेत. काम धंदे नाही. कुठे झाले ऑर्डर, कुठे आहे कुणालची? डीजेची ऑर्डर आहे घेसरला, आपला डीजे पण आहे, कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा नक्कीच. काय बोलता, ऑर्डर चालू झाली का? मग कवा कसली ऑर्डर आहे? हा हल्दीची ना, आपल्याला माहित आहे ना जायचं तेरा तेरा तारखेला रात्री जायचं ना आपल्याला. ते तेरा तारखेला आम्ही बाहेर चाललोय, तर नक्कीच. हा
संध्याकाळी.
हा मग संध्याकाळच्या टायमात जायचं ना, जाऊ मग मस्त एन्जॉय करा. आता दुकान बंद करायला टाइम लागेल रे, म्हणून जरा सांगतोय मी तुम्हाला, त्यासाठी सांगायला आलतो. जुली नाही, ओरी आहे, ओरी बहुत बेकार आहे, कसला चमकते निसता. भाऊजीने वाटतं आताच आंघोळ करून आणली वाटतं त्याची ना.
हा अच्छा बशाच्या ओरी माझ्या नाकाला घेतो का चावा?
ए नको आई, मस्त नको करू, शपथ चावल तो.
ये हे सरळ चावणार, चावणारच जायचा.
अरे थांब, असं नको बोलू. ई आई चावणार नाही, चुप बस. प्रेम करते का तुझ्या? हो अरे
थांब ना, याला ढाकून दे ना.
या साईडला भाऊजी पण आलेत मस्त ओरीला घेऊन. ओरीला आज कसं फिरवायला आणलं, जसं जसा तो बाहेर आला ना नुसते गाड्या बघतोय, कारण की त्याला तिकडे गाड्या बघायला भेटत नाही ना, म्हणून इथं जरा गाड्या बघतोय.
त्याला फोटो करा दे त्याला बोलू.
आजा बाबू आजा. आणि याला त्याला आजा लय शौक आहे त्याच्याबरोबर फोटो काढायचा. चल आजा.
ऐसा निकलेगा वो.
ए नहीं कुछ करेगा, आजा बाबू मैं हूँ, चल.
मामा लेके जाओ, डर लग रहा.
<laughs> डरने का कि अपना कुछ और ही नको बाबा भाऊजी.
ये देख कुछ करता है क्या, देख देख.
चल चल आजा, डर मत, डरेगा तो और काटेगा.
हाँ मेरा
नहीं काटेगा, आजा. मस्त एकदम. हा तेरा ही निकालूंगा. आठ वाजल्या ना बाईच्या कस बाईच्या दुकानावर कस्टमर. हे बघा, हे बघा यांचे कस्टमरची लाईन थांबत बी नाही, एवढी घाई करतात ना, काय सांगून फायदा बी नाही. हे बघा या साईडला राज. हे बघा ब्रश घेत जा ना राज, बरसा खाली निघतील ना पटकन. हे बघा या साईडला आपले बाय. कुठे झाले हल्दीला?
भाजी कुछ लेके जा.
हल्दीला कुठे आले
कुछ भी कोणीला
बाबा? चांगली चमकत पण या असती ना जरा
कुठं आई आहे?
जा त्या साईडला असेल मटवल्याच्या इथं.
मग आईला फोन पण नाही करीत.
तर काय रात्रीचे वाजले साडे दहा वाजले. आज जरा लेट दुकान बंद केलं, कारण की आज दादा आणि आई लवकर गेले ना, हल्दीला गेले ते कुठेतरी हल्दीला गेलेत ते. आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.